उत्तर प्रदेश आणि बिहारमधील बाबांचा महाराष्ट्रात वावर वाढला, त्यांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अंधश्रद्धा पसरवली जाते. डॉक्टर हमीद दाभोलकर. विचारांना दाबणाऱ्या राजसत्ता, धर्मसत्ता जेव्हा अस्तित्वात असतात तेव्हा त्यांना कलाकारांची भीती वाटत असते, असे प्रतिपादन अनिसचे डॉक्टर हमीद दाभोलकर यांनी येथे केलेलं आहे. त्याचबरोबर उत्तर प्रदेश आणि बिहारमधील साधू संतांचा महाराष्ट्रात सध्या मोठ्या प्रमाणात वावर सुरू आहे. या बाबांकडून अनेक कार्यक्रमांचे आयोजन केलं जाते आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून अंधश्रद्धा पसरवण्याचं काम केलं जातं. या बाबांच्या का कार्यक्रमाला सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील नेत्यांची उपस्थिती असते आणि त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करणार कोण हा खरा प्रश्न असल्याची खंत त्यांनी यावेळी बोलून दाखवली. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा SANGLI तर्फे आयोजित राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ शांतिनिकेतन येथील कला विश्व महाविद्यालयात झाला, त्यावेळी ते बोलत होते. प्रमुख पाहुणे चित्रकार अनवर हुसेन होते. वास्तुविशारद प्रमोद चौगुले अध्यक्षस्थानी होते.
गेल्या गेल्या काही कालखंडामध्ये आपल्याला हे परत परत बघ बघायला मिळतंय की जसजसा निवडणुकांचा मोसम जवळ येतोय तसतसं उत्तरेतले अनेक बाबा बुवा हे महाराष्ट्रामध्ये येत आहेत, त्यांचे मोठे मोठे कार्यक्रम घडवले जात आहेत. ठराविक पक्षाचे लोकच त्या स्वरूपाचा कार्यक्रम करतायत आणि अशा स्वरूपाच्या बाबा बुवांच्या कार्यक्रमांना लाखा लाखांनी गर्दी जमवली जाते. ते अनेक बोंदुगिरीसारखे रुद्राक्षांनी अनेक आजार बरे होतील पासून ते आपल्याकडे दैवी शक्ती असल्याचे आडून आडून दावे करतात. त्यामुळं हाथरससारखी घटना जर महाराष्ट्रामध्ये घडू नये अशी आपली इच्छा असेल तर मला वाटतं या बोंदू बाबा बुवांना आपण महाराष्ट्रापासून दूर ठेवणं आवश्यक आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.